श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गणेश चतुर्थी आणि या चतुर्थीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता आपल्यावरती संकटे येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल त्यांना पाहिजे तसे यश हे मिळत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना व्यवस्थित नोकरी मिळत नसते. तसेच मुलं हे चिडचिडपणा करतात, उगाच रागवतात, हट्टीपणा करतात, अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तसेच घरामध्ये आर्थिक टंचाई देखील जाणवत असते. आपण मेहनत घेत असतो पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, तसेच आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण व्हावी, या दिवशी आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तुम्ही फक्त मनापासून आणि श्रद्धेने जर हा उपाय केला तर गणपती बाप्पाची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल व तुमची इच्छा देखील पूर्ण होईल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता हा जो काही उपाय आहे तो आपण सकाळीच करायचा आहे. अगदी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार असतील किंवा नसतील तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता आपल्याला गणपती बाप्पाची पहिल्यांदा विधिवत पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशाची मूर्ती ही असते. आता आपण या दिवशी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. भगवान श्री गणेशाला आपण अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. विशेषतः जर तुमच्या घरामध्ये लहान मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगावी. त्यामुळे अभ्यासात देखील त्यांची प्रगती होईल व मुले जर मोठी असेल तर त्यांची नोकरीत देखील प्रगती होईल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मुलांवरती कायम असेल. तर आता गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. मग आपण त्यांना चंदनाचा टीका लावायचा आहे. तसेच गणपती बाप्पाला आपण दुर्वा अर्पण करायचा आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. आता हे पान घरामध्ये आणल्यानंतर तुम्ही प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पान घेताना ते कुठेही तुटलेलं किंवा त्याला होल छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही, तर आपल्याला व्यवस्थित असं पान जास्वंदीचं घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने आपण हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसायचं आहे. आपल्याला गणपती बाप्पा पुढे आसन घेऊन बसायचं आहे. आता आपण एक ताट घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरी पण चालेल किंवा तामण देखील घेऊ शकता.
आता आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण दोन थेंब गंगाजल किंवा गुलाबजल टाकायचं आहे आणि जर हे नसेल तर तुम्ही शुद्ध जल टाकलं तरी पण चालेल. आता कुंकवाने आपल्याला त्या ताटावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. मग एकवीस अक्षदा अर्पण करू शकता किंवा एकशे आठ अक्षदा अर्पण केल्या तरी पण चालेल. अगदी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत आपण एकशे आठ अक्षदा देखील त्या स्वस्तिकवरती अर्पण करू शकता. आता त्यानंतर आपल्याला जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. तसेच आपल्याला चंदन जर तुमच्याकडे असेल तर चंदन घ्यायचं आहे किंवा कुंकू घेतलं तरी पण चालेल. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपल्याला त्या पानावरती लिहायची आहे. मग धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही धनप्राप्ती असे लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल, नोकरीमध्ये अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर नोकरी प्राप्ती असे देखील लिहू शकता. तुम्हाला जी इच्छा तुमची पूर्ण व्हावी असे वाटत असेल तर ती इच्छा आपल्याला शॉर्टकटमध्ये त्या पानावरती लिहायची आहे. हा उपाय करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. तर आता ही इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला ते पान गणपती बाप्पा पुढे अर्पण करायचं आहे. त्या पानाचा देठ हा गणपती बाप्पाकडे असावा. त्यानंतर एकवीस दुर्वाची जुडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वाची जुडी देखील आपल्याला त्या पानावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पाचा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. अगदी अकरा वेळा देखील नाही आणि एकवीस वेळा देखील नाही, एकशे आठ वेळा आपण या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण गणपती अथर्वशीषचे पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीष एकदा पठण करावे व ganpatistotra देखील आपल्याला अकरा वेळा पठण करायचे आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव असतो. आता आपण उपाय केल्यावरती या सेवा करणे आपल्याला गरजेचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता, पण आपल्याला या सेवा करायच्या आहे. कारण की भरपूर वेळा आपण उपाय करतो, पण जर त्यासोबत आपण सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काहीही एक फायदा होत नाही व आपला उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण या सेवा करायच्या आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला परत पुन्हा एकदा सांगायची आहे आणि ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही प्रार्थना देखील करायची आहे. आता हे जे काही जास्वंदीचं पान आहे ते आपल्याला गणपती बाप्पासमोरच ठेवायचं आहे. अगदी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले असतील तर त्यांच्यासमोर जरी हे पान ठेवलं तरी पण चालेल. मग जे काही ताट आहे तेच गणपती बाप्पासमोर आपण ठेवू शकता. आता हे ताट आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी तुम्ही सकाळी आणि दुपारी देखील ते ताट तिथेच राहून द्यावं. त्यानंतर आपल्याला सायंकाळी अगदी सहा नंतर किंवा सायंकाळी पाच नंतर हे ताट तिथून उचलायचं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये जास्वंदीचं पान हे उचलायचं आहे. त्यासोबत आपण एकवीस अखंड अक्षदा देखील त्यावरून उचलायचे आहे. एकवीस अखंड अक्षदा त्या पानावरती ठेवायचे आहे. तसेच एकवीस दुर्वाची जोडी देखील आपल्याला त्या पानावरती ठेवायची आहे. आणि हे जे काही पान आहे ते आपल्याला गणपती मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मग तुमच्या इथे जवळपास जिथे पण गणपती मंदिर असेल तिथे आपण जायचं आहे. अगदी गणपतीचं मंदिर नसेल तर तुमच्या इथे माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भगवान भोलेनाथांचं मंदिर असेल तर तिथे जरी तुम्ही गेला तरी पण चालेल. आता हे पान तिथे घेऊन गेल्यानंतर आपल्याला परत गणपती बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे आणि हे पान बाप्पांजवळ अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना आपण एक काम करायचं आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. मग जास्वंदीचं फूल असेल, अगदी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा एखादा मोदक अर्पण केला तरी पण चालेल. आता या सर्व वस्तू अर्पण केल्यानंतर आपण हे जे काही पान आहे ते अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाच्या आपल्याला कानामध्ये आपली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे, पण त्या अगोदर आपल्याला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे आणि भगवान भोलेनाथांची इच्छा गणपती बाप्पा कधीही मोडत नाही. आपण जसे आपल्या आईवडिलांचा आदर करत असतो तसेच गणपती बाप्पा देखील त्यांच्या आईवडिलांचा आदर करतात. त्यामुळे आपण जर ओम नमः शिवाय म्हणून मग जी काही तुमची इच्छा आहे, मनोकामना आहे ती बाप्पाला सांगितली तर तुमची इच्छा मनोकामना नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल. आता आपण जेव्हा इच्छा सांगत असतो तेव्हा आपण एक काम करायचं आहे, तर आपला उजवा हात हा गणपती बाप्पाच्या कानाला लावायचा आहे. तसेच आपला जो काही डावा हात आहे तो आपल्याला आपल्या छातीवरती ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपली इच्छा बाप्पाला मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. तसेच लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करायची आहे. आता गणपती मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे मूषक देखील असतो. अगदी तिथे मूषक असेल तर मूषकच्या कानामध्ये देखील तुम्ही अशाच प्रकारे तुमची इच्छा सांगावी. जर मूषकला आपली इच्छा सांगितली तर मूषक देखील त्याचे काम हे पूर्णपणे पार पडत असतो. गणपती बाप्पाचे वाहन हे मूषक आहे. आता आपली इच्छा बोलून झाल्यानंतर आपण कुठेही न थांबता आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय करत आहोत तो उपाय सफल ठरत नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.